अंबरनाथ नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेले रिलायन्स विभाग, पूर्व भागा- भागातील रिलायन्स विभागात या ठिकाणी सर्व लोक रस्त्यावरच हातगाड्या, ठेले लावून बसलेले असतात. तेव्हा अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अ, क- कर्मचारी आणि गाड या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना हटवण्यावर पूर्ण रस्त्यामध्ये भर रस्त्यात बसलेले असतात.
आता माहिती आहे, आता बसू नका.
आम्ही पण लांबून आलोय ना.
हा, आता जावा, बसू नका, लावूच नका नका.
या विभागात सर्व बिल्डिंग एरिया आहे, तरी पण या पूर्ण रस्त्यामध्ये या ठिकाणी गाड्या लावलेल्या असतात.
हम लोग.
नगरपालिकेचे सिक्युरिटी गार्ड व अतिक्रमण विभागाचे कर्मचारी ह्या ठिकाणी आहे. सर्व गाड्यांना हटवण्यात येत आहे. कोणत्याही हातगाड्याला इथे लावू दिले जात नाही. हा रविवारचा बाजार आहे असे समजले जाते.
रोडवर नाही जाणार हो. गाड़ी को फाइन हो जाएगा. सबका गाड़ी निकाल लो, फिर बोलना नहीं. गाड़ी लेके जाओ, बाहर निकालो, फाइन होएगा, फिर बोलना नहीं. हाँ, माल भर बाबू.
या सर्व बिल्डिंग एरियामध्ये ह्या हातगाड्या, टेम्पो हे सर्व उभे असतात आणि त्यामुळे नागरिकांना चालायला त्रास होतो.
उठा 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 उठा.
होगा ये लोग ने पहले
उसको हम नहीं बोल सकते, ये रोड रोड है, नगर पालिका रोड है.
पहले बोलना चाहिए.
अभी उसका कंप्लीट हो गया, चलो बिल्डर लोग कंप्लीट किया.
इतना पब्लिक ने सामान लाया.
आले का तुम्ही लोक?
चांगले प्रेमाने सांगताय.
आले का? या या इकडे.
त्या पण बघताय, तुम्ही पण बघताय.
आणि प्रेमाने सांगून तुम्ही जर ऐकत नसेल तर मग आमच्या पण दुसरी पण भाषा इकडं.
आटपतं घे. चला, हे हे हा बोजा कोणाचा आहे? चला, हे बोजेवाल्याला बोलो, बोजेवाल्याला बोलो.
अंबरनाथच्या रिलायन्स विभागामध्ये राधा विश्वनाथ विहारे या ठिकाणी पूर्ण रस्त्यावरच सर्व ठेले मारून बसलेले असतात. त्यांना अतिक्रमण विभागाने सांगितलेले.
या इकडे. हो.
काढतो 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 काढतो.
काढून घे पूर्ण.
निकाल निकाल.
फटाफट भर.
तू अशी भरला ना
दर्ग्याचा बंद केला, त्या जाधवचा बंद केला.
कोण आला आम्ही पण विचारा ना. तुम्ही धंदा काढ ना, आता धंद्याचं मनाई नाही,
दोन तीन दिवस झालं माहीत झालं तर आम्हाला मेसेज द्यायचं होतं ना, सांगायचं होतं ना.
चालायला रस्ता नाही लोकांना.
सगळे लोक बिचारे भाड्याने टेम्पो घेऊन येत आहेत सगळा त्यांना
है की नाही दादा?
मनाई नाही ना, धंद्याला मनाई कुठे?
मी
फक्त आम- आ-
धंदा
मी काय बोललो,
आपला जो रोड आहे तो तो क्लिअर करावा.
लोक
ऐका ना, रोडवर तर नाही राहणार, पण एवढा आठवडा जाऊ द्या, पुढच्या आठवड्यात आम्ही ऍडजस्ट करतो कुठेतरी.
अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाची या ठिकाणी कारवाई करत असताना सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन अडथळा आणतात आहे. त्यांना बोलतात आहे की ह्या हप्ता राहू द्या, पुढील हप्त्यापासून राहू, आम्ही काढून टाकू.
अरे भाई साहब, भाई साहब.
माझा आमचा ओळखीचा ना बेंच पण गाडी.